पर्यटनासाठी आलेल्या तिघांचा महाडच्या सावित्री नदीत बुडून मृत्यू. महाड तालुक्यातील प्रसिद्ध साव येथील गरम पाण्याचे झरे पाहण्यासाठी आलेल्या तीन पर्यटकांचा सावित्री नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. येथील गरम पाण्याचे कुंड पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. महाबळेश्वर येथून पर्यटनासाठी आलेले तीन पर्यटक हे गरम पाण्याचे कुंड पाहण्यासाठी जात असताना त्यांना सावित्री नदीत पोहण्याचा मोह झाला आणि तिघेही बुडाल्याची माहिती समोर आली आहे. या तिघांचाही मृतदेह बाहेर काढण्यात बचाव पथकाला यश आले आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.